पुण्यातील कल्याणी नगर येथे अल्पवयीन मुलाने दारूच्या नशेत दोघांना चिरडल्याच्या घटनेवरून सुरू असलेला गदारोळ अद्यापही शमलेला नाही. या भीषण अपघाताच्या स्मृती ताज्या असतानाच पुण्यात पुन्हा एकदा असाच अपघात घडला असून त्यासाठीही एक अल्पवयीन मुलगा जबाबदार आहे. सकाळी व्यायामासाठी बाहेर पडलेल्या मुलानं टँकरने चिरडलं. सकाळी व्यायामासाठी बाहेर पडलेल्या मुलांना टँकरने चिरडलं. पुण्यातील कल्याणी नगर येथे अल्पवयीन मुलाने दारूच्या नशेत दोघांना चिरडल्याच्या घटनेवरून सुरू असलेला गदारोळ अद्यापही शमलेला नाही. त्यातच पुण्यातील वानवडी येथे हा भीषण अपघात घडला आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे हा टँकर अवघा पंधरा वर्षांचा मुलगा चालवत असल्याची घटना समोर आली आहे. या घटनेत काही मुलं जखमी झाली असून एका दुचाकीवरील महिला देखील जखमी झाली आहे. शनिवारी सकाळी साडेसहाच्या सुमारास हा अपघात घडल्याचं समजतं. या अपघातानंतर संतप्त नागरिकांनी हा टँकर अडवून धरला असून चालकाला पकडून ठेवले आहे. अतिशय अवजड टँकर अवघ्या पंधरा वर्षांच्या मुलाच्या ताब्यात देण्यात आल्याचा गंभीर प्रकार समोर आल्याने खळबळ उडाली आहे. नागरिकांनी या अल्पवयीन मुलाला पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले. सैफ पठाण असे या टँकर चालकाचे नाव असून तो अवघ्या पंधरा वर्षांचा आहे. त्याला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. तसेच या प्रकरणाच्या अधिक तपासासाठी पोलिसांनी तो टँकरही ताब्यात घेतला आहे. या टँकरचा मूळ मालक महिंद्रा बोराटे याला देखील पोलीस चौकशीसाठी बोलवणार आहेत. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.